चला तर मित्रांनो, आज आपण आर Typical Archuu ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सकाळ. मी आधी तुळशीची पूजा करून घेत आहे. तुळस माझी हिरवीगार झालेली आहे. नंतर मी आमच्या घरातली पूजा केली, रांगोळी काढली, कारण आज कार्तिकी एकादशी असल्यामुळे मी पहिल्यांदा पूजा करून घेतली आहे. हे बघा, विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे माझ्या घरात, मूर्ती आहे. सगळ्यांनी नमस्कार करा. कशी वाटली मूर्ती नक्की सांगा. चला तर मग आता बिलकुया घरामध्ये आवरायला. आवरायचं असं की तिन्ही मुलं उठलेली आहे, भरपूर पसारा घरात आहे आणि तिघांना पण सुट्टी आहे आज शनिवार, त्यामुळे तिघं सोबत उठल्यामुळे मला तिघांची धावपळ आहे. सकाळची थोडी धावपळ असते. तर दादू पण उठलेला आहे. दादू फोनसाठी रडत होता, पण त्याला मी नादी लावायला काहीतरी दिलेलं आहे खायला. चला तर मग आता आधी त्यांचे अंथरूण काढून घेऊ. अंथरूण काढायचे, त्यामुळं तो मागं मागं लागतोय. त्याला पाणी दिले ब प्यायला. मी काही कपडे ओले होते त्यांच्या घड्या घातल्या, वाळलेले कपडे काढून घेतले. हे बघा, तिघं पण नाश्त्याची प्लेट घेऊन आलेले आहेत. आज सुट्टी म्हणल्यावर काय आरामशीर आंघोळी वगैरे चालणारच आहे आमच्या आज. नाश्त्यासाठी त्यांनी काय घेतले असेल ओळखा बरं तुम्ही, कारण आज एकादशी असल्यामुळे घरामध्ये खिचडीच आहे. आज टिफिनचा टेन्शन नाही आहे. ते बघा, त्या एकमेकींना सांगताय खूप छान झालेली आहे. तर बघ तो पण त्यांना सांगत आहे. चला मी तर आवरत आहे, माझी मागं खूप गोंधळ आहे आज. मुलं घरी असल्यावर मला खूप पसारा राहतो आवरायला. चला तर मग आज आपण खिचडीची तयारी करूया. पहिल्यांदा मी खिचडीला शेंगदाणे भाजून घेतले, त्यांचा कूट करून घेतला. मला भाजलेले शेंगदाणे खिचडीला टाकायला आवडतात आणि उकडलेले बटाटे. घाईघाईत मी कच्चे बटाट्यांची फ्राय करू शकते, पण इतर वेळेस मी उकडूनच घेते. आणि सर्वात मेन म्हणजे मला खिचडीसोबत तळलेली मिरची लागते, ती पण अशी उभी कापून घेते मी. एक मिरची मध्ये मध कापून घेते. हीच मिरची मला पापडी किंवा खिचडीसोबत खायला आवडते. बघा आता मी कापलेली कशी आहे ती मिरची. ही मिरची तळली का खूप अशी खरपूस लागते आणि पातळशी राहते. जाड मिरची खायला भीती वाटते, खूप तिखट असेल त्यामुळे, पण मी अशी मिरची तळून घेते. तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा. तुम्ही पण अशी तळून बघा कशी वाटते काय, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही मिरची तळलेली खायला पण खरपूस लागते आणि पातळशी असल्यामुळे सगळेजण घेताच. जाड मिरची बघूनच भीती वाटते, खूप तिखट आहे का काय, पण हिचं तसं काही नाही. आणि मिरच्या पण तिखट आहेत, असं नाही का मिरच्या फिक्या आहेत. चला तर मग मिरच्या तळून झालेल्या आहे, बघा कशा दिसत आहेत त्या. कापलेले बटाटे आपण परतून घेत आहोत तापलेल्या तेलामध्ये, जेणेकरून ते बटाटे चिटकू नये आपल्या कढईतला, कारण बटाट्यांमध्ये चिकटपणा असतो. त्यामुळे मी ते फ्राय करून घेते. मग त्यात आपली दळलेली हिरवी मिरची टाकते.
आज त्यांना सकाळी लवकर जायचं होतं बाहेर, त्यामुळे मी खिचडीचाच नाश्ता दिलेला आहे. त्यांनी काय आज टिफिन नेलेला नाही, त्यामुळे मी खिचडी गरम करत आहे. सगळेजण उठले आहे, त्यामुळे सगळ्यांना प्लेटमध्ये मी गरम गरम आधी खिचडी दिलेली आहे. आणि मुलांचा पण आज टिफिन नसल्यामुळे सगळ्यांसाठी खिचडीच आहे. आजचा बेत सोपा होता. <laughs> चला तर खिचडी गरम होत आहे. एकीकडे चहा पण चालू आहे. कोण चहा मागतंय, कोण खिचडी मागतंय, दोन्हींची धावपळ चालू आहे चालू आहे. खिचडी गरम होत आहे. खिचडी गरम होताना मी त्यामध्ये मेन महत्त्वाचं म्हणजे साखर टाकते, जेणेकरून आपला तिखटपणा बॅलन्स करू किंवा तिखटपणा बॅलन्स करू आणि लहान मुलांना द्यायची, त्यामुळे एवढी जास्त तिखट नाही करता येत मला. त्यामुळे मी साईडला पण मिरच्या तळून ठेवते. मिरच्यांवर मीठ टाकले, त्यामुळे ते अशा छान दिसू राहिल्या का त्यांना बघून तोंडाला पाणी येऊ राहिले. चला तर मित्रांनो, कोथिंबीर टाकली आपण. कशी वाटती माझी खिचडी कमेंटमध्ये नक्की सांगा. जमली का मला हे पण सांगा. हे बघा, ही प्लेट मी माझ्या मिस्टरांसाठी ठेवलेली आहे, त्यांना नाश्त्याला द्यायची आहे. ते खिचडी खाऊन आज बाहेर पडणार आहेत, त्यांना आज महत्त्वाची काम आहेत. चला तर मंडळी, कशी झाली खिचडी मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आज आम्ही बाहेर पण चाललो आहेत. बाहेर जाताना मी आम्ही आज होडीतून प्रवास केलेला आहे थोडासा, जो आमच्या शेजारीच नदी आहे, आमच्या गावाला लागूनच नदी आहे, जी गोदावरी आणि दुस <clears throat> दुसऱ्या साईडनी दारणा आहेत. गोदावरी दारणेचा मधोमध संगम आहे आणि तिथून होडीचा प्रवास करत आहोत. पण हा नजारा बघण्यासाठी खूप मजा येते. मी तर भरपूर दिवसांनी बसली आहे होडीमध्ये, त्यामुळे हा आनंद मी पुरेपूर घेतलेला आहे होडीचा. तुम्हाला कसं वाटतंय? आणि आमच्या नदी बघा कशी दिसतीये, पाणी पण नितळ आहे, गढूळ पाणी नाही आहे तिला. पूर्ण नजारा असा हिरवागार आहे, छान वाटतो ना बघायला. होडीमध्ये गाडी पण आहे. तुम्ही म्हणशाल गाडी कशाला आहे तिथं. हो, या होडीमध्ये तीन गाड्या सहज नेऊ शकतो आणि त्या गाड्यांवरले प्रवासी. हे बघा. चला तर मित्रांनो, आज Typical Archuu चा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो.